नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे गुरुपौर्णिमा. या विषयावरती दहा ओळींचा सुंदर मराठी निबंध. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.
चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे गुरुपौर्णिमा. या विषयावरती दहा ओळींचा सुंदर मराठी निबंध. एक नंबर, गुरुपौर्णिमा हा भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वाचा सण आहे. या दिवशी आपण आपल्या गुरूंच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो. दोन नंबर, गु म्हणजे अंधार आणि रु म्हणजे प्रकाश. गुरु हा अज्ञानाचा अंधार दूर करून ज्ञानाचा प्रकाश देतो. तीन नंबर, गुरुपौर्णिमा आषाढ महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी साजरी केली जाते. ही परंपरा हजारो वर्षांपासून चालत आलेली आहे. चार नंबर, गुरु शिष्याला योग्य मार्ग दाखवतो व जीवनात यशस्वी करतो. या दिवशी
विद्यार्थी आपल्या शिक्षकांना वंदन करतात. पाच नंबर, प्राचीन काळात शिष्य आश्रमात गुरूंची सेवा करत असत. गुरु शिष्य परंपरेचा गौरव करण्याचा हा दिवस आहे.
सहा नंबर, गुरूंमुळेच आपले जीवन सुशोभित होते. गुरु आपल्याला आत्मज्ञान प्राप्त करून देतो. सात नंबर, संत, साधू, महात्मे हे सुद्धा आपले मार्गदर्शक गुरुच असतात. या दिवशी व्यासपूजनही केले जाते, म्हणून हा व्यासपौर्णिमा म्हणूनही ओळखला जातो. आठ नंबर, शाळा महाविद्यालयात विविध कार्यक्रम घेतले जातात. गुरूंच्या चरणी पुष्पांजली वाहून आपण कृतज्ञता व्यक्त करतो. नऊ नंबर, आई वडील हेच आपले पहिले गुरु असतात. आजच्या काळातही गुरुच आपल्याला योग्य दिशा दाखवतात. आणि शेवटचा दहा नंबर, गुरुपौर्णिमा आपल्याला नम्रतेचे व आदराचे महत्त्व शिकवते. या दिवशी आपण सर्व गुरुजनांचे मनपूर्वक आभार मानले पाहिजेत. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you.